नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र राघूचं लग्न थांबवते आणि स्वराजच्या मात्र कानाखाली वाजवते. तू काय करतो आहे, जरा तुला कळतं आहे का, भानावर ये. आणि त्यानंतर मात्र आता लगेचच तिथे क्रिश येतो आणि क्रिश मात्र त्याला चौकीमध्ये नेत असतो. तेव्हा मात्र राघू म्हणते, सोड त्याला, माझी काहीही तक्रार नाही. तर त्यानंतर आता क्रिश सोडून देतो, परंतु रमा बाहेर येते आणि ती म्हणते, माझी तक्रार आहे, याला अटक कर. त्यानंतर मात्र आता स्वराज मला वाचव म्हणून सांगत असतो राघूला. तेव्हा मात्र ती म्हणते की जा आता सड जेलमध्ये, हौस होती ना तुला लग्न करण्याची. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र ॲडव्होकेट संजीवनीला सांगत असते की शिवांगी निर्दोष आहे, तुम्ही तिची केस लढू नका. तेव्हा ती म्हणते, ती निर्दोष असेल तर तसं सिद्ध कर. तर आता लगेचच तिथे अंकुश येतो आणि तो म्हणतो, तुमच्या पाठीमागे पोलीस फौज आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि आता अबोलीच्या विरोधामध्ये अंकुशसुद्धा उभा असतो. इतक्यात आता दीपशिखा पण येते, कोर्टात भेटूया अबोली असं मात्र ती बोलते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.